आणि आता काही खास बातम्या. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीप्रमाणे महापालिका निवडणुकीतही महायुतीनं बिनविरोधाचा पॅटर्न कायम ठेवला. तब्बल 66 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. दुसरीकडे सोलापुरात निवडणूक बिनविरोध करण्यासाठी चक्क मनसेच्या उमेदवाराची हत्या झाल्याचा आरोप होतोय आणि यामागे भाजपचे आमदार Vijaykumar Deshmukh आणि त्यांच्या मुलाचा हात असल्याचाही आरोप काही जण करतायत. नेमकं काय घडलं पाहूया. सोलापूरची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी हत्या,
डॉक्टर देशमुख म्हणजे आमदार Vijaykumar Deshmukhच्या चिरंजीवाचं नाव त्यांचे नातेवाईक उघडपणे घेत आहेत.
भाजप नेत्याकडून मनसेच्या उमेदवाराची हत्या.
म्हणून पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याचं राजीनामा द्यावा पालकमंत्र्याचा.
सोलापुरात राजकीय हत्या, गोरे देशमुखांवर आरोप.
अशा पद्धतीनं बिनविरोध करण्याकरता वाटेल त्यांचे मुडदे पाडणार.
महापालिका निवडणुकीत उमेदवारांना बिनविरोध निवडून आणण्याचा धडाका सुरू आहे. तब्बल 66 ठिकाणी निवडणुका बिनविरोध झाल्या, पण अशातच सोलापुरात मात्र निवडणुका बिनविरोध करण्यावरून हत्या झाल्याचा आरोप होतोय. शुक्रवारी सोलापूरमध्ये रक्तरंजित थरार पाहायला मिळाला. मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरोदे यांची निर्घृण हत्या करण्यात आली. प्रभाग 2 मधून बाळासाहेब सरोदे यांनी मनसेकडून अर्ज दाखल केला होता. भाजप उमेदवार शालन शिंदे आणि दुसऱ्या इच्छुक रेखा सरवदे यांच्यात अर्ज मागे घेण्यावरून संघर्ष सुरू होता. या संघर्षात मध्यस्थी करण्यासाठी बाळासाहेब सरोदे गेले होते. यावेळी आरोपी शालन शिंदे यांनी बाळासाहेबांच्या डोळ्यात चटणी टाकली आणि सपासप वार केल्याचा आरोप होतोय.
बाळासाहेब सरवदे वय 36 त्यांच्या खून झालं होतं. त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेल रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर 15 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 5 जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेले आहे. राहुल शिंदे, अतिश शिंदे, तानाजी शिंदे, अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा 5 आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रक्रिया केलेल्या आहेत. उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत.
बाळासाहेबांच्या हत्येनंतर आता महाविकास आघाडीनं याला राजकीय हत्या असल्याचं म्हटलंय. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी ही हत्या भाजपनं निवडणुका बिनविरोध करण्यासाठीच केल्याचा आरोप केलाय.
हे फॅमिलीचा वाद आहे, कौटुंबिक वाद आहे, पण मी प्रशासनाला विनंती करते आणि आता आमचा विश्वास फक्त प्रशासनावर असेल, कारण का ते पण जर तिथे पण जर मॅन्युप्युलेशन होत असेल, तिथे पण जर दबाव होत असेल, तर मग आपण विश्वास कशावर ठेवायचा? एक ह्या देशात, ह्या लोकशाहीमध्ये प्रशासन आणि शासन, शासन तर पूर्णपणे बिघडले, तर प्रशासनावर आपला विश्वास आहे, पण ते पण जर एका महाविकास आघाडी किंवा विरोधी पक्षाला साथ देत नसेल लोकशाही जिवंत ठेवायला, तर आपण बघणार कोणाकडे? आणि म्हणून पोलीस कोणत्याही दबावाखाली न येता त्यांनी ही चौकशी पारदर्शक केली पाहिजे.
महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं पोलीस आयुक्तांची भेट घेत सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर यात भाजपचे आमदार विजय देशमुख यांच्या मुलाचा हात असल्याचाही गंभीर आरोप होतोय.
डॉक्टर देशमुख म्हणजे आमदार Vijaykumar Deshmukhच्या चिरंजीवाचं नाव त्यांचे नातेवाईक उघडपणे घेत आहेत आणि जी फिर्याद तुम्ही घेतली 15 लोकांची, त्याच्यामध्ये नावाचा समावेश नाही आहे. ज्या वेळेला अशा पद्धतीनं उघडपणे नाव घेतलं जातं, त्यामुळं डॉक्टर किरण देशमुखवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीनं कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. चढ आहे असं त्यांनी दुसरी समज सांगितलं. त्याला म्हणलं की फिर्यादीवर प्रेशर आणला असेल ऐन वेळेला, नाव कसं येणार? म्हणून इथल्या पालकमंत्र्याची ही जबाबदारी आहे, इथले कायदा सुव्यवस्था आणि सगळ्याला न्याय देण्याचं. म्हणून या ठिकाणी मी मागणी करतो, या राजकीय खुनेला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे.
म्हणून
पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याचं राजीनामा द्यावा पालकमंत्र्याचा. त्याचप्रमाणे Vijaykumar Deshmukh जे आमदार आहेत त्यांची आमदारकी मुख्यमंत्र्यांनी काढून घ्यावं, कारण आज आम्ही बघतो 60-62 वर्ष झालेलं आहे की अशा पद्धतीनं बिनविरोध करण्याकरता वाटेल त्यांचे मुद्दे पाडणार.
बाळासाहेब सरवदे यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत 14 जणांना अटक करण्यात आली आहे. भाजप उमेदवार शालन शिंदे, अतिश शिंदे, अमर शिंदे आणि तानाजी शिंदे यांना पोलिसांनी अटक केली आहे. महायुतीचे राज्यभरात 60 पेक्षा अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. सोलापुरातला हत्येचा प्रकार बिनविरोध निवडणुकीतूनच झाल्याचा आरोप होतोय. सोलापूर शहरात नेहमीच कोणतीही कटुता न आणता खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका लढण्याची परंपरा आहे. पण गेल्या काही वर्षापासून सोलापूर जिल्हा हा राजकीय कुरघोड्या आणि आरोप प्रत्यारोपांमुळे गाजतोय. आता ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी जर असे प्रकार होत असतील तर खरोखरच चिंतेची बाब आहे. Saurabh Waghmare, NDTV Marathi, bureau report.